वारकरी चळवळीला बळ देण्याची गरज, सिद्धार्थ खरात. शेगाव येथे वारकरी दिंड्यांना भजनी साहित्याचं वाटप. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार देशासह राज्यात अलीकडच्या काळामध्ये घडलेल्या काही अप्रिय घटना पाहता समाजाची नैतिक पातळी ढासळत चालली. समाजाची नैतिक पातळी उंच करायची असेल तर वारकरी चळवळीला बळ देण्याची गरज असल्याचं प्रतिपादन राज्याचे माजी सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी केलं. श्री संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्तानं मातृतीर्थ सिंदखेड राजा या भागातून संतनगरी शेगावात आलेल्या दिंड्यांना शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेत समाजकारणासाठी राजकारणात सक्रिय झालेले मेहकर येथील सिद्धार्थ खरात यांच्या वतीनं भजनी साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. संतनगरी शेगावातील लॉन येथे आयोजित कार्यक्रमामध्ये सुमारे एकावन्न भजनी दिंड्यांना मृदंग, वीणा आणि सात टाळ अशा दर्जेदार साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा सहकार नेते पांडुरंगदादा पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सिद्धार्थ खरात पुढे म्हणाले की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांच्या विचारांनी महाराष्ट्र घडला तर संतांची परंपरा वारकरी जोपासत आहे. त्यामुळं समाज परिवर्तनासाठी वारकरी समाजाला महाराष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे. शाहू फुले आंबेडकर विचारधारेची चळवळ ही वारकरी चळवळीला पूरक असून या दोनही परिवर्तनवादी चळवळींचा मिलाप घडवून आणण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, असं सांगून वारकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये आपण नेहमीच सहभागी राहणार असल्याची ग्वाही खरात यांनी दिली आहे.
सर, आज वारकऱ्यांना उत्तम उत्तम सज्ज साहित्य वाटप करताना काय सांगाल?
सर्वप्रथम स आपणा सगळ्यांना रामकृष्ण हरी. सिंदखेड राजा मातृतीर्थ ते शेगाव याच्यापर्यंत सर्वसाधारण दीडशे ते दोनशे किलोमीटर जो पायी प्रवास अकरा दिवसाचा आमच्या या दिंडी पालखी सोहळ्याने केलेला आहे, त्याचा आजचा हा सांगता समारोह आहे. आणि आमच्या मातृतीर्थमधली ही दिंडी आहे आणि ही लोणार मेहकर या भागातून आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी दिंडी ही झालेली आहे. खूप मोठं कव्हरेज आहे आणि ही जी दिंडी आहे ती वारकरी अनुष्ठान घेऊन पुढे निघालेली आहे. वारकरी समाज हा महाराष्ट्रातला मुख्य प्रवाह आहे. घराघरात माती मातीमध्ये जर कुठला विचारधारा आज महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं असेल तर ती वारकरी संप्रदायाची आहे. पांडुरंग आणि विठ्ठल हे सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, आपल्या सगळ्यांचं ते आराध्य दैवत आहे. आणि एक भक्ती आणि योग याचा योग साधून ही दिंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.